लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घरातील जुगारावर पोलिसांचा छापा, 14 जुगारी अटकेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील घाटपुरीमध्ये घरात काही जण एका बादशाह नावाचा जुगार खेळत असल्याची गुप्त माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र आहेरकर यांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून घाटपुरी येथील घरावर छापा मारण्यात आला.
यावेळी गुणवंत अर्जुन हिरडकार, गोपाळ आत्माराम बिल्लारे, प्रशांत लालसिंग राठोड, महेश रवींद्र सिंग राठोड, गजानन शिवसिंग राठोड, शुभम रामेश्वर मोरे, यशोधन अजय बोहरा, राजेश संतोष पवार, स्वप्नील केशव टारे, प्रफुल्ल संदीप सानंदा, सुनील किसन भटकर, सारंगधर शत्रुघ्न आंभोरे, अभिषेक सदाशिव भोपे, सागर प्रेमचंद जाधव अशा एकूण 14 जणांना एका बादशाह नावाचा जुगार खेळताना रंगेहात पकडून त्यांच्यावर नगदी व 4 दुचाकींसह 3,49,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायदा कलम 5(4 नुसार गुन्हा दाखल केला आहे.